श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय भक्त हो, आज आपण बोलणार आहोत अशा पाच प्रभावी उपायांबद्दल जे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुम्हाला कोणत्याही संकटातून मुक्ती देऊ शकतात. जीवनात संकटे ही येतातच, पण जर आपल्यासोबत स्वामींचे शक्तिमान संरक्षण असेल तर कोणतेही अडथळे टिकणार नाहीत. तर चला सुरू करूया आजचा दिव्य प्रवास. स्वामी समर्थांचे नियमित नामस्मरण करा. स्वामी समर्थांनी स्वतः सांगितले आहे, माझे नाव घ्या, मी पाठीशी आहे. दररोज सकाळी आणि रात्री किमान दहा मिनिटे स्वामी समर्थ, स्वामी समर्थ अस सातत्याने जप करा. हा जप तुमच्या मनातील भीती, चिंता आणि अशांतता दूर करून तुम्हाला दिव्य ऊर्जा देतो. जेव्हा संकटे वाटतात मोठी, तेव्हा फक्त डोळे बंद करा आणि मनोभावे स्वामींचे नाव घ्या. तुम्हाला मार्ग नक्कीच दिसेल. गुरुवारी विशेष उपासना करा. स्वामी समर्थ हे दत्तावतार आहेत आणि गुरुवार हा त्यांचा अत्यंत प्रिय दिवस आहे. या दिवशी तुम्ही खालीलप्रमाणे उपासना करू शकता. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. नारळ, बत्तासे अर्पण करा. प्रसाद वाटा आणि गुरुवारचे व्रत ठेवा. या साधनेमुळे संकटाचे प्रभाव सौम्य होतील आणि कार्यात यश लाभेल. स्वामींच्या मंदिरात नियमित दर्शन घ्या. स्वामी समर्थांचे मंदिर म्हणजे शक्तीचे केंद्र आहे. तुमच्या जवळील स्वामींच्या मंदिरात आठवड्यातून एकदा तरी जा. तेथे ध्यान करा, नामस्मरण करा. तुम्हाला वाटेल की प संकटे जसजशी येत आहेत तसतशी ती स्वतःच निघून जात आहेत. स्वामींच्या पायावर डोके ठेवून जर तुम्ही प्रार्थना केली तर ती नक्कीच ऐकली जाते. स्वामी चरित्र वाचन करा. स्वामींचे चरित्र म्हणजे त्याचे प्रत्यक्ष दर्शन आहे. स्वामी चरित्र सारामृत किंवा श्री स्वामी समर्थ विजय या ग्रंथाचे दररोज थोड तरी वाचन करा. यात त्यांची कृपा, चमत्कार आणि भक्तांवरील प्रेम याचे सुंदर अनुभव आहेत. हे वाचताना तुमचे मन भक्तीने भरून जाईल आणि संकटांना सामोरे जाण्याची नवी शक्ती मिळेल. शक्य असेल तर दर रविवारी एक अध्याय वाचा. ही एक शक्तिमान साधना आहे. स्वामींच्या मंत्राचा जप आणि अन्नदान. मंत्र.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जप करा. मंत्रजप ही चैतन्य ऊर्जा निर्माण करणारी साधना आहे. जप करताना मानसिक शांतता मिळते आणि संकटांची तीव्रता कमी होते. यासोबतच शक्य तिथे अन्नदान करा. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याचं पोट भरले जाते त्याच्या आशीर्वादात माझे रूप आहे. अन्नदान ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच समृद्धी येईल. प्रिय भक्तांनो, ही पाच साधे पण प्रभावी उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि नियमितपणे करत राहिलात तर कोणतेही संकट तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते आपले मार्गदर्शक, रक्षक आणि कृपाछत्र आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचे मत किंवा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. स्वामी समर्थ तुमचं सदैव रक्षण करतील. जय जय स्वामी समर्थ.